तक्रारी नव्हे, उपाय करा. कल्पना करा, दोन मित्र एका खोल खड्ड्यात पडतात. रात्र होते, दोघेही खड्ड्यातून बाहेर पडायचं ठरवतात. पहिला मित्र लाकडं आणतो, आग लावतो आणि म्हणतो, उद्या सकाळ झाली की मी बाहेर पडेन. दुसरा मित्र त्याच लाकडांची शिडी बनवतो आणि त्या शिडीवर चढून बाहेर पडतो. फरक कुठं झाला? एकानं वाट बघितली, दुसऱ्याने उपाय शोधला. बिझनेस असो किंवा आयुष्य, काही लोक कारणं देत राहतात. वेळ नाही, पैसा नाही, ओळखी नाहीत. तर काही लोक त्या कारणांना न जुमानता स्वतःच्या विचारांचा, युक्तिवाद आणि सामर्थ्याचा वापर करून साम्राज्य उभं करतात. यश त्यांनाच मिळतं जे उद्याची वाट न बघता आजच शिडी तयार करतात. तक्रारी नकोत, उपाय हवेत. साहस अधिक सामर्थ्य अधिक योग्य विचार बरोबर आयुष्य बदलणारं यश. लक्षात ठेवा, कारणं देऊन वेळ वाया घालवणं थांबवा, उपाय शोधा, कृती करा आणि स्वतःचं साम्राज्य उभं करा. हा संदेश आवडला असेल तर लगेच फॉलो करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा, कारण पुढचं यश कदाचित याच विचारातून सुरू होईल.